20 तारीखला आपल्या इथे राजापूर मतदारसंघात मतदान आहे आणि माझा मुलगा किरण हा आपल्या मतदारसंघातनं उभा आहे. आपल्याला माहिती आहे की दोन्ही मतदारसंघात, रत्नागिरी आणि राजापूर मतदारसंघात माझी ही दोन मुलं कोणत्या पद्धतीत सेवेत गुंतलेली असतात ही माहिती आहे, पण ते आज आमदार होण्याच्या इच्छेने उभे आहेत. त्यांना आपण आपले बहुमूल्य मत देऊन यशस्वी करावे एवढंच आपल्याकडे आपलं माझं मागणं आहे.
किरण भैया सामंत निवडून येणार, आमचा किरण भैया सामंत निवडून येणार.
बऱ्याच लोकांच्या तोंडून मी ऐकलं की लांजा, राजापूर लांजा मतदारसंघाला लोकल मनुष्य असावा, पण मी सुद्धा राजापूर लांजा मतदारसंघातला लोकलच मनुष्य आहे. मी पहिली गोष्ट म्हणजे बरेच वर्ष राजापूर लांजामध्ये धंदा करतो आहे, बरेच पूल बांधलेले आहेत, सर्व गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे मी त्या गावचाच नागरिक आहे, त्या गावचाच आहे. माझे दोन मुलगे किरण रवींद्र सामंत आणि उदय रवींद्र सामंत. किरण रवींद्र सामंत हे राजापूर लांजा मतदारसंघातून उभे आहेत, उदय हा रत्नागिरी मतदारसंघातून उभा आहे. तर माझी कळकळीची मतदारांना विनंती आहे की माझ्या दोन्ही मुलांना रत्नागिरीच्या लोकांनी रत्नागिरीमध्ये मतदान करावं, लांजा राजापूर साखरपच्या लोकांनी त्या त्या ठिकाणी मतदान करावं आणि माझ्या मुलांना आपले आशीर्वाद द्यावे. आपण जे मतदान करणार ते आमचं कुटुंब हे कधीही विसरणार नाही. जे जे तुम्ही सांगाल ते ते आम्ही करण्याचा पूर्ण प्रयत्न करूनसुद्धा देऊ.
किरण भैया सामंत निवडून येणार, आमचा किरण भैया सामंत निवडून येणार.